हे पहा, आपण पाहत आहोत हे लहान आईचं दूध पित असणारे पिल्लं हे या ठिकाणी मांजराचे पिल्लं सोडलेलं आहे. आणि आपल्या हातून जर एखादं मांजर मेलं तर लोक म्हणतात काशीला गेलं तरी पाप फिटत नाही. आणि अशा वाहतुकीच्या वर्दळीच्या ठिकाणी हे पहा, या ठिकाणी कुत्रेही आहेत भरपूर प्रमाणात आणि अशा ठिकाणी मांजराचं पिल्लू सोडलेलं आहे. तरी प्राणीमित्रांच्या वतीने आपणास जे कोणी सोडलेलं असेल त्यांना सुचवण्यात येतं की अशी लहान लहान पिल्ले कमीत कमी जरा मोठी होऊन द्या की त्याला त्याचं ज्ञान तरी होईल. आपल्यावर येणारं संकट, आपल्याला कुत्रं मारायला लागलं तर कमीत कमी ते स्वतःचा बचाव करू शकतील. अशा ठिक वयातच यांना सोडणं आवश्यक असताना मात्र अगदी दूध पित्या वयात अगदी लहानपणीच यांना पिल्लांना सोडण्यात येतं. यामुळे मात्र ही लहान लहान पिल्ले जी असतील ही मृत्युमुखी पडू शकतात. त्याला सर्वस्वी जबाबदार हा सोडणारा नाही का? इतकंही निर्दयी होऊ नये प्राण्यांबद्दल आपण. हा अतिशय महत्त्वाचा प्राणी आहे. घरामध्ये जर आपल्या साप, उंदीर यांच्या संरक्षणासाठी हा प्राणी पाळला जातो आणि मात्र येथे मात्र पहा ही अशी अवस्था जर या मांजराच्या पिल्लावरती येत असेल तरी किती दुर्दैवी बाब आहे ना. प्राणीमित्रांच्या वतीने सुचवण्यात येते की अशा लहान मांजरांच्या पिल्लांचा जीव जाणं याला जबाबदार आपण नाहीत का? हे पहा, याला भूक लागली असावी नक्की. अशा वेळेस हे मांजराचं पिल्लू रस्त्यावरती आल्यानंतर मात्र याचा मृत्यू होऊ शकतो. आणि अशा वाहना वाहत्या ठिकाणी रस्ता सतत वाहतो, अशा वाहनाखाली जाऊ शकतं. अथवा हे कुत्र्याचं पिल्लू आहे, हे पहा इथं दोन तीन भटकी कुत्री आहेत मोठी, हे याला मारू शकतात. तरी सर्व प्राणीमित्रांच्या वतीने अशी पिल्लं सोडणाऱ्यांना एक सूचना करण्यात येते की लहान पिल्लं मात्र आपण या ठिकाणी सोडू नयेत, थोडी मोठी झाल्यानंतर सोडावेत. हे पहा, असं भरधाव वेगातील वाहन या खाली हे मांजराचं पिल्लू जाऊ शकतं, हे तितकंच खरं. तरी हा संदेश सर्व प्राणीमित्र यांच्या वतीने अशी लहान लहान पिल्ले सोडणाऱ्यांना देण्यात येत आहे. अशी लहान पिल्ले आपण सोडण्याऐवजी थोडी मोठी होऊ द्या, मोठी झाल्यानंतर त्यांना आपण सोडू शकता. परंतु जुने लोक असं म्हणतात, मांजराचं पिल्लू किंवा मांजर आपल्या हातून जर मेलं तर ते पाप हे काशीला गेलं तरी फिटत नाही असा समज आहे. आणि हे पहा, हे तर इतका बच्चा आहे, लहान पिल्लू आहे, हे सोडलेलं आहे. तरी हे किती खेदजनक गोष्ट आहे ना. याचा अर्थ ह्या माणसाला या प्राण्यांबद्दल काहीही देणं घेणं नाही आहे का? प्रत्येकाला जगण्याचा अधिकार असताना मात्र पहा या लहान पिल्लाची धडपड ही. याचं वय आहे का दूध पिण्याच्या वयामध्ये याला आणून सोडलेलं आहे.